नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती 2024साठी अतिसंभाव्य महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलोत. तर मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजचा पाठ असणार आपला 29वा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे Current Affairs कव्हर केले आहेत. सर्वप्रथम बघा, आपण काल जो काही न्यायालय भरती 2024चा पेपर झाला त्यामध्ये जे काही करंट अफेअर्सचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण 3-4 प्रश्न आहेत ते कव्हर करूया. त्यानंतर रोजच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या आपण पाहूया. बघा, पहिला प्रश्न कालचा विचारला होता, भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून देणारा खेळाडू कोण आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्रा हा बघा भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून देणारा खेळाडू आहे. बघा, हे सर्व प्रश्न आपण काल ज्या काही परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते चालू घडामोडीचे ते सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत व्हिडिओमध्ये आणि तेच प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले आहेत. जी काही मी एक्स्ट्रा माहिती सांगितली होती चालू घडामोडी जे व्हिडिओ बनवताना, तर त्यामध्ये हा बघा हा मुद्दा मी सांगितला होता, अभिनव बिंद्राला बघा ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळाले होते आणि तोच प्रश्न बघा काल परीक्षेमध्ये विचारण्यात आला आहे. आणि असेच जे काही 3-4 प्रश्न आहेत जे आपण घेतलेले आहेत ते प्रश्न कालच्या परीक्षेमध्ये विचारण्यात आले आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, भारताला ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून देणारा खेळाडू कोण आहे? तर बघा अभिनव बिंद्रा हा आहे. त्यानंतर बघा पर्याय आहे पहिला नीरज चोप्रा. तर नीरज चोप्रा हा बघा ऑलिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू आहे. कशामध्ये? ॲथलेटिक्समध्ये सुवर्णपदक मिळवून देणारा हा पहिला खेळाडू आहे. त्यानंतर बघा पर्याय ब आहे खाशाबा जाधव. तर खाशाबा जाधव हा बघा 1952च्या हेलसिंकी येथील ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवून देणारा हा पहिला खेळाडू आहे. कशा संबंधित आहे? तर बघा कुस्ती संबंधित आहे तो हा नीरज चोप्रा ॲथलेटिक्स, अभिनव बिंद्रा नेमबाजी याशी संबंधित आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे PV Sindhu. तर PV Sindhu या बघा बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत. हे जे काय ऑलिम्पिकमध्ये पहिले सुवर्णपदक जिंकले आहेत अभिनव बिंद्रांनी, तर ते बघा 2008च्या ज्या काही बीजिंग येथे ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या त्यामध्ये बघा 10 मीटर हवाई रायफल नेमबाजीमध्ये त्यांनी हे सुवर्णपदक जिंकले होते. कोठे? बीजिंग येथे पार पडलेल्या 2008च्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी 10 मीटर हवाई रायफल नेमबाजीमध्ये हे सुवर्णपदक जिंकले होते. त्यानंतर काल बघा दुसरा प्रश्न विचारण्यात आला होता, 2023च्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये कोणी सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, चीन. चीन या देशाने बघा 2023च्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली. तर किती जिंकले त्यांनी? तर बघा 201 एवढी सुवर्णपदके त्यांनी जिंकली आहेत. ही कितवी स्पर्धा होती? तर बघा 19वी आशियाई क्रीडा स्पर्धेची 19वी आवृत्ती होती. ती कोठे पार पडली होती? तर बघा तीही चीन या देशामध्ये पार पडली होती. चीनच्या हँगझोऊ या ठिकाणी ही 19वी आशियाई क्रीडा स्पर्धा पार पडली होती. यामध्ये बघा भारताला एकूण 107 पदक मिळाले होते. 107 पदक मिळाले होते. त्यामध्ये बघा 28 प्रश्न विचारला जाऊ शकतो पुढच्या पेपरमध्ये, भारताला किती सुवर्णपदक मिळाले होते? तर बघा भारताला 28 सुवर्णपदक मिळाले होते. त्यानंतर 38 रौप्य आणि 41 कांस्य, टोटल 107 पदके मिळाली होती. त्यानंतर पर्याय ब आहे जपान. तर जपान या देशाला बघा 52 एवढी सुवर्णपदके मिळाली होती आणि दक्षिण कोरियाला 42 सुवर्णपदके मिळाली होती. त्यानंतर दुसरा एक प्रश्न होता बघा, पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला किती सुवर्णपदके मिळाली होती? हे झालं 19वं. त्यानंतर एक प्रश्न होता, पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला किती सुवर्णपदके मिळाली होती? तर बघा ती आहेत 15, एकूण 15 सुवर्णपदके मिळाली होती. ती पहिली आशियाई क्रीडा स्पर्धा कुठे पार पडली होती? तर बघा नवी दिल्ली या ठिकाणी. केव्हा? 1951 साली. मित्रांनो मी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे, ती तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे, यावरच प्रश्न विचारले जात आहेत. 1951 साली पहिली आशियाई क्रीडा स्पर्धा पार पडली, ती कुठे? नवी दिल्ली या ठिकाणी. आणि किती सुवर्णपदक जिंकले होते? तर बघा 15 सुवर्णपदक जिंकले होते. त्यामध्ये बघा सर्वाधिक कोणत्या देशाने जिंकले होते? तर बघा जपान. जपान या देशाने सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली होती. किती? 24. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? हा देखील प्रश्न आपण घेतला होता. तर बघा पर्याय ब आहे राहुल नार्वेकर हे विधानसभाचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि हेच बघा भारताचे सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष देखील आहेत. सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष विचारले तर बघा राहुल नार्वेकर हेच आहेत. त्यानंतर पर्याय आहे बघा नीलम गोऱ्हे. तर नीलम गोऱ्हे हे बघा विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, उपसभापती आहेत.
त्यानंतर बघा पर्याय क आहे ओम बिर्ला. ओम बिर्ला हे बघा लोकसभेचे अध्यक्ष आहेत. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आहेत. पर्याय ड आहे बघा जगदीप धनखड. तर जगदीप धनखड हे बघा राज्यसभेचे अध्यक्ष आहेत, राज्यसभाचे अध्यक्ष आहेत. आणि एक प्रश्न विचारण्यात आला होता, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे बघा उपराष्ट्रपती असतात, उपराष्ट्रपती असतात. तर उपराष्ट्रपती भारताचे कोण आहेत? तर बघा जगदीप धनखड. म्हणजेच राज्यसभेचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर जगदीप धनखड. त्यानंतर आपण पहिले पाहूया. तर पहिले लोकसभेचे अध्यक्ष कोण होते? तर बघा गवा मावळणकर. पहिले लोकसभा अध्यक्ष कोण होते? गवा मावळणकर. त्यानंतर पहिले राज्यसभा अध्यक्ष कोण होते? तर बघा एस राधाकृष्णन. एस राधाकृष्णन हे पहिले राज्यसभा अध्यक्ष होते. राज्यसभा अध्यक्ष पहिले असले तर बघा पहिले उपराष्ट्रपती कोण असणार आहेत? मग एस राधाकृष्णन हेच असणार आहेत, कारण उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. म्हणजेच भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर बघा उपराष्ट्रपती कोण होते? तर एस राधाकृष्णन. स्वतंत्र भारताचे होते. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? तर एस राधाकृष्णन. म्हणजेच राज्यसभेचे अध्यक्ष पहिले एस राधाकृष्णन हे होते. त्यानंतर बघा पहिले विधानसभा अध्यक्ष कोण होते? तर बघा सयाजी लक्ष्मण सीलम. सयाजी लक्ष्मण सीलम हे बघा पहिले विधानसभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर पहिले विधान परिषद सभापती विचारले तर बघा मंगलदास पाकवास. मंगलदास पाकवास हे बघा पहिले विधान परिषद सभापती होते. त्यानंतर स्वातंत्र्योत्तर जर विचारले तर बघा स्वातंत्र्य म्हणजेच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिले विधान परिषद अध्यक्ष विचारले तर बघा रामचंद्र सोमन. रामचंद्र सोमन हे स्वातंत्र्यानंतर विधान परिषदेचे पहिले सभापती होते. स्वातंत्र्य अगोदर विचारले तर बघा मंगलदास पाकवास हे होते. त्यानंतर बघा अजून एक प्रश्न विचारला होता, आंध्र प्रदेश या राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर बघा सय्यद अब्दुल नझीर. सय्यद अब्दुल नझीर हे बघा सध्याच्या आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल आहेत. मित्रांनो, आज आपण एक व्हिडिओ घेणार आहोत, त्यामध्ये मुख्यमंत्री, राज्यपाल आणि राजधानी या तिन्ही गोष्टींचा समावेश असणार आहे. तो व्हिडिओ मी संध्याकाळी अपलोड करीन. त्यापूर्वी आपण आता जे काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्या आपण आता पाहूया. तर बघा आजचा पहिला प्रश्न आहे बघा चालू घडामोडीचा, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क उत्तराखंड. उत्तराखंड राज्याच्या बघा मंत्रिमंडळाने समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे.
जर मुख्यमंत्री विचारले तर बघा मुख्यमंत्री कोण आहेत? तर पुष्कर सिंग धामी. पुष्कर सिंग धामी हे उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत. नुकतंच काही चालू घडामोडी आहेत बघा उत्तराखंड राज्याच्या संबंधित. तर बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर बघा राधा रतुडी. राधा रतुडी ह्या बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. त्यानंतर बघा उत्तराखंड समान नागरिक कायदा समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा रंजना प्रकाश देसाई. रंजना प्रकाश देसाई यांची बघा नुकतंच उत्तराखंड समान नागरिक कायदा समितीचे अध्यक्ष म्हणून रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा रितू बहारी. रितू बहारी या बघा उत्तराखंडच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत. रितू बहारी या उत्तराखंड राज्याच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश बनल्या आहेत. अशा तीन महत्त्वाच्या चालू घडामोडी बघा नुकतंच उत्तराखंड या राज्याशी संबंधित आहेत. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, सुरत हे गुजरात राज्यातील कितवे आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले आहे? तर बघा पर्याय अ आहे तिसरे. तिसरे हे बघा सुरत हे गुजरात राज्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळ ठरले आहे. त्यानंतरचा बघा सहावा प्रश्न आहे, 2023मध्ये जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते ठरले आहे? तर पर्याय ड आहे बघा लंडन. लंडन हे शहर बघा 2023मधील जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर ठरले आहे. त्यानंतर यामध्ये भारतातील बघा सहावे शहर आहे ते बघा बंगळुरू. सर्वाधिक गर्दीचे शहर सहाव्या क्रमांकाचे बंगळुरू हे आहे. त्यानंतर सातव्या क्रमांकावर बघा आपला भारतातील पुणे. पुणे हे शहर आहे. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न आहे, विशाखापट्टणम येथील सोहळ्यात कोणते जहाज भारतीय नौदलात दाखल झाले आहे? तर बघा योग्य उत्तर पर्याय ब INS Sandhayak. INS Sandhayak हे बघा विशाखापट्टणम येथील सोहळ्यामध्ये नौदलामध्ये दाखल झाले आहे. त्यानंतर बघा याची माहिती पाहूया. जहाजाचा, या संधायक जहाजाचा ताशी वेग किती आहे? तर बघा 30 किमी, 30 किमी एवढा आहे. त्यानंतर बघा त्याचे वजन विचारले तर वजन किती आहे बघा 3400 टन. 3400 टन इतके या INS Sandhayak जहाजाचे वजन आहे. त्यानंतर लांबी विचारली तर बघा 288.1 फूट, 288.1 फूट एवढी त्याची लांबी आहे. प्रश्न नौदला संबंधित आहे. तर बघा नौदल प्रमुख सध्या कोण आहे? तर ॲडमिरल आर हरिकुमार हे सध्याचे नौदल प्रमुख आहेत. स्थापना विचारली नौदलाची तर बघा 26 जानेवारी 1950, 26 जानेवारी 1950 रोजी बघा भारतीय नौदलाची स्थापना करण्यात आली होती.
त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, MM श्रीवास्तव यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, राजस्थान. राजस्थान राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी बघा MM श्रीवास्तव यांची निवड झाली आहे. त्यानंतर बघा प्रश्न आहे नववा, भारताची पहिली महिला रोबोट अवकाशात जाणार आहे, तिचं नाव काय आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, व्योममित्र रोबोट. व्योममित्र रोबोट ही बघा भारताची पहिली महिला रोबोट आहे जी अवकाशामध्ये जाणार आहे. आणि एक लॉन्च कोण करणार आहे बघा इस्रो. त्यानंतर बघा पर्याय क आहे मिका रोबोट. तर मिका रोबोट ह्या बघा पहिल्या महिला CEO robot आहेत. पहिल्या महिला CEO robot ह्या बघा मिका रोबोट आहेत. इस्रोची स्थापना विचारली तर बघा इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969 झाली. 15 ऑगस्ट 1969ला झाली. सध्याचे अध्यक्ष विचारले तर बघा श्रीधर सोमनाथ. आणि पहिले अध्यक्ष कोण होते तर बघा विक्रम साराभाई. विक्रम साराभाई हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, देशातील पहिला तांब्याचे आवरण असलेला बापू टावर कोठे तयार झाला आहे? तर योग्य उत्तर पर्याय ब, बिहार या राज्यामध्ये. बिहार या राज्यामध्ये बघा देशातील पहिला तांब्याचे आवरण असलेला बापू टावर हा तयार झाला आहे. याचे उद्घाटन कोणी केले आहे तर बघा नितीश कुमार. नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री. काही दिवसांपूर्वी त्यांनी राजीनामा दिला होता आणि पुन्हा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली असे हे नितीश कुमार. तर नितीश कुमार यांनी या बापू टावरचे उद्घाटन केले आहे. कोणा संबंधित आहे तर बघा महात्मा गांधीजींशी हा बापू टावर संबंधित आहे. याची उंची किती आहे तर बघा 120 फूट. 120 फूट एवढी याची उंची आहे. कोणत्या ठिकाणी तयार केला आहे तर बघा बिहारची राजधानी आहे पटना. पटना या ठिकाणी हा बापू टावर उभारण्यात आला आहे. याची पायाभरणी केव्हा करण्यात आली होती तर बघा 2 ऑक्टोबर 2018 रोजी. 2 ऑक्टोबर 2018 रोजी याची पायाभरणी करण्यात आली होती. त्यानंतर पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा गुजरात. तर गुजरात या ठिकाणी बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी ज्याची उंची 182 मीटर आहे.
हा पुतळा बघा गुजरात या ठिकाणी आहे. तो कोणाचा पुतळा आहे? तर बघा Sardar Vallabhbhai Patel, Statue of Unity हा पुतळा कोणाचा आहे? सरदार वल्लभभाई पटेल. त्यानंतर बघा पर्याय क आहे महाराष्ट्र. तर नुकतंच महाराष्ट्रातील रत्नागिरी येथे बघा छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले आहे आणि हा महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळा आहे. कोठे करण्यात आले आहे? तर बघा रत्नागिरी जिल्ह्यातील राजमाता जिजाऊ उद्यान थिबा पॉईंट या ठिकाणी बघा याचे उद्घाटन लोकार्पण करण्यात आले आहे. त्याची उंची किती आहे? तर बघा 56 फूट, 56 फूट एवढी त्याची उंची आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेश या ठिकाणी बघा नुकतंच विजयवाडा या ठिकाणी बघा डॉक्टर BR Ambedkar यांचा 206 फूट, डॉक्टर BR Ambedkar यांचा 206 फूट एवढा उंच असलेला पुतळा याचे लोकार्पण करण्यात आले आहे. कोठे? विजयवाडा आंध्र प्रदेश या ठिकाणी. आणि देशातील पहिला तांब्याचे आवरण असलेला बापू टावर कोठे तयार झाला आहे? तर बिहार या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतरचा बघा 11वा प्रश्न आहे, सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विश्वविक्रम कोणी केला आहे? तर बघा योग्य उत्तर पर्याय ब ओलेग कोनोनेंको. ओलेग कोनोनेंको हे बघा सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विश्वविक्रम यांनी केला आहे. या अगोदर कोण होते? तर बघा गेनाडी पडालका. गेनाडी पडालका हे बघा सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विश्वविक्रम अगोदर यांच्या नावावर होता, गेनाडी पडालका. परंतु आता यांनी बघा या गेनाडी पडालका यांना हरवून सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विश्वविक्रम ओलेग कोनोनेंको यांनी केला आहे. हे कोणत्या देशाशी संबंधित आहेत? तर बघा रशिया, रशिया या देशाशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा पर्याय अ आहे युरी गागारिन. युरी गागारिन हे बघा अवकाशात जाणारे पहिले मानव आहेत. त्यानंतर पर्याय क आहे नील आर्मस्ट्रॉंग. तर चंद्रावर पाऊल ठेवणारे पहिले मानव आहेत नील आर्मस्ट्रॉंग. त्यानंतर बघा 12वा प्रश्न आहे, भारताचा सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव 2024 कोठे सुरू झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क गुजरात. गुजरातमधील कच्छ या ठिकाणी बघा भारताचा सर्वात मोठा नाट्य महोत्सव भारत रंग महोत्सव 2024 हा सुरू झाला आहे. गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्रभाई पटेल हे गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर बघा याच ठिकाणी 69वा फिल्मफेअर पुरस्कार 2024 हा देखील गुजरात या ठिकाणीच पार पडला. त्यानंतर गुजरात व्हायब्रंट समिट ही देखील गुजरात या ठिकाणीच पार पडली.
त्यानंतर बघा 13वा प्रश्न आहे, बारामुंडा ISBTचे नवे नाव खालीलपैकी काय ठेवण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ doctor B R Ambedkar. Doctor B R Ambedkar हे बघा बारामुंडा ISBTचे नवे नाव ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर बघा नुकतंच काही नाव चेंज झाले, नामकरण झालेले आहेत. तर पर्याय ब आहे बघा दिबा पाटील. तर दिबा पाटील यांना बघा नवी मुंबई विमानतळ, नवी मुंबई विमानतळाला बघा दिबा पाटील यांचे नाव देण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय क आहे CD Deshmukh. तर बघा चर्चगेट रेल्वे स्टेशन आहे, तर त्याचे नाव बघा आता CD Deshmukh यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय ड आहे बघा भगतसिंग. तर चंदीगड विमानतळ आहे, त्याचे नाव बदलून बघा भगतसिंग विमानतळ असे ठेवण्यात आले आहे. त्यानंतर बघा 14वा प्रश्न आहे, राजस्थानच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड झाली आहे? तर मगाशीच आपण प्रश्न पाहिला होता. तर बघा पर्याय क आहे M. M. Srivastava. M. M. Srivastava यांची बघा राजस्थानच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नुकतंच निवड झाली आहे. त्यानंतर बघा राजेंद्र प्रसाद यांचे बघा राजस्थानच्या ॲडव्होकेट जनरलपदी बघा राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती झाली आहे. पर्याय घेतला नाही तरी माहिती सांगतोय. त्यानंतर बघा पर्याय अ आहे प्रदीप कुमार. प्रदीप कुमार यांची बघा झारखंड राज्याच्या उच्च न्यायालय स्थायी न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. झारखंड राज्याच्या उच्च न्यायालयाच्या स्थायी न्यायाधीशपदी नियुक्ती यांची करण्यात आली आहे प्रदीप कुमार यांची. त्यानंतर पर्याय ब आहे बघा संजय जाजू. संजय जाजू यांची बघा आरोग्य सचिव म्हणून संजय जाजू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे रितू बहारी. रितू बहारी यांची बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीशपदी ही रितू बहारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा 15वा प्रश्न आहे, भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे?
भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा पर्याय क आहे उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी यांची बघा भारतीय लष्कराचे उपप्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. त्यानंतर बघा जे काही अगोदर भारतीय लष्कराचे उपप्रमुख होते MV Suchindra Kumar, तर MV Suchindra Kumar यांची बघा नुकतंच उत्तर कमांडचे प्रमुख म्हणून MV Suchindra Kumar यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि यांच्या जागी आता बघा उपेंद्र द्विवेदी हे असणार आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा राधा रतुडी. तर राधा रतुडी यांची बघा उत्तराखंडची पहिली महिला मुख्य सचिव, उत्तराखंडची पहिली महिला मुख्य सचिव यापदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा 16वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड PT Usha. PT Usha यांचे बघा लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय आहे बघा झाकीर हुसेन. झाकीर हुसेन यांना बघा नुकतंच ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यानंतर पर्याय आहे लालकृष्ण अडवाणी. लालकृष्ण अडवाणी यांना बघा नुकतंच 50वा भारतरत्न पुरस्कार, 50वा भारतरत्न पुरस्कार हा लालकृष्ण अडवाणी यांना जाहीर झाला आहे. आणि पर्याय ब आहे बघा ईश्वरी प्रसाद नंबुदरी. ईश्वरी प्रसाद नंबुदरी यांची बघा नुकतंच केरळमधील शंकर स्मृती पुरस्कार 2024ने ईश्वरी प्रसाद नंबुदरी यांना सन्मानित करण्यात आले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.